नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अजून एक विषय शिकवण्यास सुरुवात केली आहे. त्या विषयाचं नाव म्हणजे पोलीस प्रशासन. या विषयावर तुम्हाला परीक्षेत 1 ते 2 प्रश्न नक्कीच बघायला मिळतील आणि म्हणूनच आपण आपल्या चॅनलवरती हा विषय शिकवण्यास सुरुवात केलेली आहे. आपण या अगोदर महाराष्ट्र भूगोल या आपल्या चॅनलवरती चालू केलेला आहे. तर महाराष्ट्र भूगोलची अगदी प्राथमिक माहितीपासून संपूर्ण माहिती वेगवेगळ्या भागांमध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. जर तुम्ही महाराष्ट्र भूगोलचा अभ्यास केलेला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तेही लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन महाराष्ट्र भूगोलची सविस्तर माहिती बघू शकतात. तर मित्रांनो, आपण आता पोलीस प्रशासनाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. तर चला सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर आपला इंस्टाग्राम पेज व टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन आपले चॅनल जॉईन करू शकतात. चालू घडामोडी तिथे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल व भरतीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये आपण पहिला क्रम जो बघणार आहोत तो म्हणजे पोलीस दलातील क्रम. मित्रांनो, परीक्षेत याबाबत वारंवार प्रश्न आलेला आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पोलिसांचा क्रम दिलेला असतो व तुम्हाला योग्य क्रम ओळखायचा असतो. तर मित्रांनो, पोलीस भरती होण्यासाठी पोलीस दलाचा क्रम माहीत असणं खूपच आवश्यक आहे. तर चला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील पोलीस दलातील सर्वात पहिलं पद म्हणजेच पोलीस महासंचालक, किंवा मित्रांनो आपण असंही म्हणू महाराष्ट्र पोलीसमधील सगळ्यात वरचं पद किंवा सर्वोच्च पद आपण ज्याला म्हणू ते आहे पोलीस महासंचालक. मित्रांनो, परीक्षेत प्रश्न आलेला आहे हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर 2 नंबरला येतात अतिरिक्त पोलीस महासंचालक, त्यानंतर 3 नंबरला विशेष पोलीस महानिरीक्षक, 4 नंबरला पोलीस महानिरीक्षक, 5 नंबरला पोलीस उपमहानिरीक्षक, 6 नंबरला सहाय्यक पोलीस महानिरीक्षक, तर 7 नंबरला पोलीस अधीक्षक, 8 नंबरला पोलीस उपअधीक्षक, 9 नंबरला वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 10 नंबरला पोलीस निरीक्षक, 11 नंबरला सहाय्यक पोलीस निरीक्षक, 12 नंबरला पोलीस उपनिरीक्षक व 13 नंबरला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्यानंतर 14 नंबरला पोलीस हवालदार, 15 नंबरला पोलीस नाईक व 16 नंबरला पोलीस शिपाई असा हा पोलीस दलाचा क्रम आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, याला पाठ करण्यासाठी तुम्ही जसे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे तुम्ही तसंच पाठ करा. सर्वात पहिले तुम्ही पहिले 2 पदं पाठ करा, पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक.
त्यानंतर मित्रांनो तुम्ही खालचा 4चा क्रम पाठ करा जो की महानिरीक्षकचा आहे. त्यानंतर तुम्ही अधीक्षकचा जो 2चा क्रम आहे तो पाठ करा व त्यानंतर 5चा जो निरीक्षकचा क्रम आहे तो पाठ करा व शेवटला 3 हवालदार, नाईक व शिपाई यांचा क्रम पाठ करा. मित्रांनो परीक्षेत तुम्हाला यामधून कोणतेही 4 पदे दिलेले असेल त्यामध्ये तुम्हाला सर्वोच्च पद ओळखायला सांगतील, हे लक्षामध्ये घ्या. त्यामुळे हे पाठ करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आयुक्तालय पदांचा क्रम. मित्रांनो महाराष्ट्र राज्यात असलेल्या आयुक्तालय पदांचा क्रम हाही आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा पाठ करायला थोडासा सोपा जाईल, लक्षात ठेवा. सर्वप्रथम यामध्ये पोलीस आयुक्त 2 नंबरला, पोलीस सह आयुक्त 3 नंबरला, अप्पर पोलीस आयुक्त 4 नंबरला, पोलीस उपायुक्त 5 नंबरला, सहाय्यक पोलीस आयुक्त. तर मित्रांनो या ठिकाणी आयुक्तांचा जो काय क्रम आहे तो इथपर्यंत पहिले पाठ करा या 5 पदांचा व त्यानंतर करा निरीक्षकचा क्रम पाठ, जसा की वरिष्ठ पोलीस निरीक्षक 6 नंबर, 7 नंबर पोलीस निरीक्षक, 8 नंबर सहाय्यक पोलीस निरीक्षक, 9 नंबर पोलीस उपनिरीक्षक व 10 नंबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. मित्रांनो जो काय तुम्ही पोलीस पदांचा क्रम आपण जो पहिले बघितला तो जर पाठ केला असेल तर 6 नंबरपासून हा 10 नंबरपर्यंतचा जो क्रम आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायला अवघड जाणार नाही. व 11 नंबर पोलीस हवालदार, 12 नंबर पोलीस नाईक, 13 नंबर पोलीस शिपाई हा क्रम देखील तुमचा पाठ होऊन जाईल. आयुक्तालयांच्या पदामध्ये पहिले 5 पदं पाठ करणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील एकूण आयुक्तालय. मित्रांनो याबाबतही भरतीला वारंवार प्रश्न पडलेला आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील एकूण आयुक्तालयांची संख्या किती? तर मित्रांनो महाराष्ट्रात एकूण 12 पोलीस आयुक्तालय अस्तित्वात आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणारे 12 आयुक्तालय. तर मित्रांनो कोणत्या ठिकाणी असाही प्रश्न येतो, 4 तुम्हाला ठिकाणं दिले जातील, त्यामधून कोणत्या ठिकाणी नाहीये असा प्रश्न विचारला जाईल किंवा कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न देखील विचारला जाईल. तर मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, मुंबई शहर, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अमरावती, पुणे, मुंबई रेल्वे, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस आयुक्तालय आहेत. पाठ करण्यासाठी मित्रांनो सर्वात प्रथम तुम्ही मुंबईचे पाठ करून घ्या. मुंबई शहर, नवी मुंबई व मुंबई रेल्वे हे 3 व त्यानंतर एक ठाणे, हे 4 सर्वप्रथम पाठ करा. मुंबई शहर, नवी मुंबई, मुंबई रेल्वे व ठाणे. त्यानंतर मित्रांनो ठाणेनंतर लगेच पुणे असं पाठ करा. ठाणे, त्यानंतर पुणे व पुण्यामध्येच असलेला पिंपरी चिंचवड. तर मित्रांनो पाठ कसं करायचं लक्षात घ्या. मुंबई शहर, नवी मुंबई, मुंबई रेल्वे, ठाणे, पुणे व पिंपरी चिंचवड. व त्यानंतर मित्रांनो बाकीचे राहिलेले आयुक्तालय तुम्ही जसे सोपे जातील तसे पाठ करा. त्यानंतर यामध्ये समोरचा मुद्दा ग्रामीण परिक्षेत्रे. मित्रांनो नेमकं ग्रामीण परिक्षेत्रे असतं काय? तर मित्रांनो फॉर्म भरण्यावेळी ज्यावेळी आपल्याला इथं छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस. तर मित्रांनो, जिल्ह्यामध्ये असलेला ग्रामीण पोलीस जो काय भाग असतो त्यालाच आपण ग्रामीण परिक्षेत्रे असं म्हणतो. तर मित्रांनो बघूया एकूण ग्रामीण क्षेत्रे किती. यामध्ये सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरमध्ये 4 ग्रामीण परिक्षेत्रे येतात. त्यामध्ये नंबर 1 छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, दुसरा जालना, तिसरा बीड व चौथा धाराशिव. मित्रांनो, मराठवाडा प्रशासकीय विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरल्यास यावरती तुम्हाला प्रश्न येण्याची शक्यता आहे, हे लक्षामध्ये ठेवा. यामध्ये 4 ग्रामीण परिक्षेत्रे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो नांदेडमध्ये देखील 4, नांदेड, लातूर, परभणी व हिंगोली. इथेही तुम्ही मराठवाडा प्रशासकीय विभागात फॉर्म भरल्यास तुम्हाला यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो 3 नंबर कोकण, ज्याला आपण ठाणे असेही म्हणतो. यामध्ये कोणकोणते ग्रामीण परिक्षेत्र येतात? तर यामध्ये रायगड, ठाणे ग्रामीण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व पालघर अशा 5 ग्रामीण परिक्षेत्रांचा समावेश बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो बघूया नाशिकमध्ये. नाशिकमध्ये देखील 5 ग्रामीण परिक्षेत्रे आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये नाशिक ग्रामीण, जळगाव, धुळे, अहमदनगर व नंदुरबार. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया कोल्हापूरमध्ये ग्रामीण परिक्षेत्रे कोणकोणते, तर कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण, सांगली, सातारा व पुणे ग्रामीण. त्यानंतर नागपूरमध्ये 4, नागपूर ग्रामीण, वर्धा, भंडारा व चंद्रपूर. अमरावतीमध्ये 5, अमरावती ग्रामीण, अकोला, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ. व त्यानंतर गडचिरोलीमध्ये 3, गडचिरोली, अहेरी व गोंदिया. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, परीक्षेला याबाबत प्रश्न कसा येतो, कोल्हापूर यामध्ये कोणते ग्रामीण परिक्षेत्रे येत नाही, तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला 3 ऑप्शन हे कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण, सांगली, सातारा, पुणे ग्रामीण यामधून दिलेले असेल व एक दुसऱ्या ठिकाणाचं नाव, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी असणार आहे, तर ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. नागपूर यामध्ये कोणत्या ग्रामीण परिक्षेत्राचा समावेश होतो असा प्रश्न असल्यास मित्रांनो 3 दुसरे व नागपूर ग्रामीण, वर्धा, भंडारा, चंद्रपूर यामधून एक ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल, जे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर हा प्रकार नीट समजून घ्या. समोरचा मुद्दा यामध्ये मित्रांनो बघूया आपण महत्त्वाचं, महाराष्ट्रात एकूण 12 पोलीस आयुक्तालय आहे, जे की आपण पहिलेच बघितलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रात एकूण ग्रामीण परिक्षेत्रे किती, तर मित्रांनो 8 ग्रामीण परिक्षेत्रे आपल्याला महाराष्ट्र राज्यात बघायला मिळतात. व मित्रांनो असे किती जिल्हे आहेत जे ग्रामीण व शहरी दोन्ही परिक्षेत्र असणारे जिल्हे आहेत, तर मित्रांनो लक्षात ठेवा 7. हे पाठ करायला तुम्हाला सोपं जाईल. शहरी व ग्रामीण परिक्षेत्रे असणारे जिल्हे 7, ग्रामीण परिक्षेत्रे असलेले 8 व महाराष्ट्रात एकूण 12 पोलीस आयुक्तालय अस्तित्वात आहे. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत पोलीस प्रशासनाचे वारंवार विचारलेले प्रश्न. मित्रांनो हे तुम्ही नोट करून घ्या, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. पहिला, विशेष पोलीस महानिरीक्षक हा अधिकारी ग्रामीण परिक्षेत्राचा प्रमुख असतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी सरळ वाक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रश्न या ठिकाणी आपण दिलेला नाहीये, तुम्ही लक्षामध्ये घ्या. विशेष पोलीस महानिरीक्षक हा अधिकारी कशाचा प्रमुख असतो? तर ग्रामीण परिक्षेत्राचा प्रमुख असतो. किंवा असाही प्रश्न भरतीला पडलेला आहे, ग्रामीण परिक्षेत्राचा प्रमुख असणारा अधिकारी कोणता? तर विशेष पोलीस महानिरीक्षक हा अधिकारी ग्रामीण परिक्षेत्राचा प्रमुख असतो. यामध्ये दुसरा प्रश्न, गाव पातळीवर पोलीस यंत्रणेस सहाय्य करण्यासाठी पोलीस पाटलांची नेमणूक उपविभागीय अधिकाऱ्याकडून केली जाते. मित्रांनो, हाही प्रश्न भरतीला वारंवार विचारण्यात आलेला आहे. पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतो किंवा पोलीस पाटलाची नेमणूक कोणत्या अधिकाऱ्याकडून केली जाते? तर लक्षामध्ये ठेवा, उपविभागीय अधिकाऱ्याकडून पोलीस पाटलांची नेमणूक केली जाते. त्यानंतर मित्रांनो, असाही प्रश्न विचारण्यात आलेला आहे, गाव पातळीवर पोलीस यंत्रणेस सहाय्य करण्यासाठी कोणत्या पदाची नेमणूक केली जाते? तर मित्रांनो, पोलीस पाटलाची नेमणूक त्या ठिकाणी केली जाते, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, भारतीय दंड विधान संहिता IPC 1860, भारतीय पुराव्याचा कायदा ज्याला आपण इंडियन एव्हिडन्स ॲक्ट व क्रिमिनल प्रोसिजर कोड CrPC हे जे कायदे आहेत मित्रांनो, या कायद्यानुसारच पोलीस यंत्रणेचे कार्य सुव्यवस्थितपणे चालतात, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. भरतीला यावर देखील प्रश्न पडलेला आहे, राज्यातील पोलीस यंत्रणेचे कार्य सुव्यवस्थितपणे चालावे म्हणून कोणते कायदे अस्तित्वात आहे? तर मित्रांनो लक्षात घ्या, भारतीय पुराव्याचा कायदा म्हणजेच इंडियन एव्हिडन्स ॲक्ट व क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हणजेच CrPC. व त्यानंतर मित्रांनो, मुंबई येथे पोलिसांची सायबर लॅब आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पोलिसांची सायबर लॅब कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न आल्यास मुंबई हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर मित्रांनो, पोलीस प्रशासन भाग 2 मध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मुद्दे, SRPF चे संपूर्ण गट, त्यांची निर्मिती कधी झाली होती, कोणत्या जिल्ह्यात अस्तित्वात आहे व भरतीला विचारलेले पोलीस प्रशासनाचे सर्व प्रश्न तुम्हाला उत्तरासहित पोलीस प्रशासन भाग 2 मध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, पोलीस प्रशासन भाग 2 बघायला तुम्ही विसरू नका व आपल्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन झाले नसेल व इंस्टाग्राम पेजला जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन जॉईन करा व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद भरतीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.